की जे समुद्र किनारचे कोळी ते एक वेगळे आणि बाकीचे उरलेले सगळे कोळी एकच आहे, असं त्याच्यातला अर्थ आहे सगळा मतितार्थ.
एवढं दोनच यस, वेगळं आहे. हां, असं आहे असा. हां, आणि हे सगळं इंग्रजांनी दिलेलं डाटा आहे हे सगळं आपण बघा.
चला आपण आता ताई यांना जरा एक एक डिपार्टमेंट यांना विचारा की आपण का देत नाही प्रमाणपत्र, हे सगळं नियमान कायद्यात असतं.
सर, दोन मिनिटं, त्यासाठी मला थोडा
नाही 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 आता आलं
नाही नाही, दोन मिनिट, दोन मिनिट.
नाही,
हे पण ऐका.
थांबा थांबा, एक एक एक.
मी चुकीचं मारले ना, त्याला दोन मिनिटात बोलतो.
नाही मग नाही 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 नो नो, जरा थांबा, मला
अहो, अधिकारी म्हणून बोलतात
नाही नाही, एक मिनिट.
अधिकाऱ्यांशी बोलू द्या, हा चर्चेसाठी नाही बोलवले.
चर्चा नाही, अडचणी, वैधता आणि
नाही ते सांगतील ना, तुम्ही अलर्ट करता का सर्टिफिकेट?
ठीक आहे.
सर्टिफिकेट हे अलर्ट करता का तुम्ही करता? यांना आपण सांगू ना आपले मुद्दे.
तुम्ही थांबा जरा.
देणारे कोणी नाही, सर्टिफिकेट देणारे कोणी नाही इथे.
नाही आहेत ना, असं का थांबा ना जरा,
हे पहा त्यातले
थांबा, त्यांचं ऐकूया जरा
शांत
तांत्रिक तर लोक आहेत ना.
बोलणं. थांबा जरा शांत, एक मिनिट.
साहेब, पहिली सुरुवात झाली आहे, थांबा ना, थांबा ना.
हां, थांबा जरा, थांबा.
थांबा जरा, ह्यांचं ऐकूया.
हे पहा काय आजच प्रश्न नाही मिटणार, आपण एकदा हे समजून घेऊ, आणखी याच्यात जावं लागेल, मग आपण या डिपार्टमेंटकडे जाऊ, मुख्यमंत्र्यांकडे जाऊ, अशाच पद्धतीने हळूहळू जाऊ.
हम्म.
पण पहिले या सगळ्या गोष्टी, कारण कसं कोणी ऐकून की जे समुद्र किनारचे कोळी ते एक वेगळे आणि बाकीचे उरलेले सगळे कोळी एकच आहे, असं त्याच्यातला अर्थ आहे सगळा मतितार्थ.
एवढं दोनच यस, वेगळं आहे. हां, असं आहे असा. हां, आणि हे सगळं इंग्रजांनी दिलेलं डाटा आहे हे सगळं आपण बघा.
चला आपण आता ताई यांना जरा एक एक डिपार्टमेंट यांना विचारा की आपण का देत नाही प्रमाणपत्र, हे सगळं नियमान कायद्यात असतं.
सर, दोन मिनिटं, त्यासाठी मला थोडा
नाही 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 आता आलं
नाही नाही, दोन मिनिट, दोन मिनिट.
नाही,
हे पण ऐका.
थांबा थांबा, एक एक एक.
मी चुकीचं मारले ना, त्याला दोन मिनिटात बोलतो.
नाही मग नाही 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 नो नो, जरा थांबा, मला
अहो, अधिकारी म्हणून बोलतात.
नाही नाही, एक मिनिट.
अधिकाऱ्यांशी बोलू द्या, हा चर्चेसाठी नाही बोलवले.
चर्चा नाही, अडचणी, वैधता आणि
नाही ते सांगतील ना, तुम्ही अलर्ट करता का सर्टिफिकेट?
ठीक आहे.
सर्टिफिकेट हे अलर्ट करता का तुम्ही करता? यांना आपण सांगू ना आपले मुद्दे.
तुम्ही थांबा जरा.
देणारे कोणी नाही, सर्टिफिकेट देणारे कोणी नाही इथे.
नाही आहेत ना, असं का थांबा ना जरा,
हे पहा त्यातले
थांबा, त्यांचं ऐकूया जरा
शांत
तांत्रिक तर लोक आहेत ना.
बोलणं. थांबा जरा शांत, एक मिनिट.
साहेब, पहिली सुरुवात झाली आहे, थांबा ना, थांबा ना.
हां, थांबा जरा, थांबा.
थांबा जरा, ह्यांचं ऐकूया.
हे पहा काय आजच प्रश्न नाही मिटणार, आपण एकदा हे समजून घेऊ, आणखी याच्यात जावं लागेल, मग आपण या डिपार्टमेंटकडे जाऊ, मुख्यमंत्र्यांकडे जाऊ, अशाच पद्धतीने हळूहळू जाऊ.
हम्म.
पण पहिले या सगळ्या गोष्टी, कारण कसं कोणी ऐकून आता फंड्स किती खर्च झाला, आमदार किती खर्च, याच्याशी आपल्याला काही घेणं नाही आता.
ठीक आहे, ठीक आहे,
बॉस सगळ्या जगाचं कल्याण नाही करत बसणार. आधी आपला आपला विषय पाहू आपण, आपला स्पेसिफिक विषयावर आपण डिस्कशन करू, काही नाही बोलायचं, चुप बस.
ठीक आहे, ठीक आहे. हां
बरं का, आपण यांना हे का देत नाही काय नाही, मग त्याचे खुलासे आपण काय पेपर आपण एवढंच बोलू, आपण बाकी चर्चा करण्याला काही अर्थ नाही ना याच्यात.
हां, yes sir, yes sir, yes sir.
काय लगेच आपण लगेच अख्ख्या पूर्ण याचं हे करणार नाही आपण.
हां हां
त्यामुळं आपलं आता समजा या जिल्ह्यात सर्टिफिकेट मिळत नाही, त्या जिल्ह्यात मिळत नाही, या तालुक्यात मिळत नाही, हे नसल्यामुळे मिळत नाही.
हां,
मग ते नसलं तर हे आमच्याकडे आहे एवढंच यांना सांगू आपण. का होतंय, बरोबर आहे का नाही?
एकदम
एवढंच आपण चर्चा करू, बाकी फंड्स, आमदार, लोकसंख्या याच्यात आपल्याला जायची काही गरज नाही फार.
ठीक आहे सर, ठीक आहे. नाही, दोनच वाक्यामध्ये मी क्लिअर करतो एकदम.
हां,
कोळी नोंदी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झालेल्या आहे आणि कोळी नोंदी असलं तर ही लोक महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकरे कोळी आहेत, त्यामुळे कोळी नोंदीला महत्त्व देऊन चालणार नाही.
तेवढंच त्यांना सांगू एवढं. आता हे नाही म्हणतात तर आपण आहेत कसं एवढं सांगायचा विषय संपला.
हां हां, नाही, इथं इथं त्यांना पुरावाच दिलेला आहे, सगळं पुरावा दिला.
आता ते कसं बसतं तुम्ही व्हिडिओ द्या.
आणि दुसरं, ओबीसीतली कोळी आणि एस टीतली कोळी असे दोन प्रकार आहे. ओबीसीतली कोळी फक्त समुद्रकिनारी मच्छीमारी मराठवाड्यातले आहे.
आणि त्याच्यानंतर रोटी बेटीचे व्यवहार झालेला आहे. हे सगळं सोलापूर, सांगली, सातारा हे जे काय टी एस पी भाग आहे ना, ओ टी एस पी भाग, ह्याच्यातल्या मुलींना इकडं दिलेलं आहे, तिकडल्या मुलींना तिकडं दिलेलं आहे. माझ्याकडे सगळे डाटा आहे. आणि त्यानंतर एकोणीसशे पन्नास पूर्वीची कोळी नोंदी हा विषय फार महत्त्वाचा आहे की बरेचसे लोकांना वाटतं ह्यांची कोळी नोंदी आहे म्हणून ह्या लोक की बाबा महादेव कोळी नाही. साहेब कृपया समजून घ्या की एकोणीसशे एकवीस, एकोणीसशे तेहतीस, छत्तीस, बेचाळीस, पन्नास, छप्पन्न, छप्पन मध्ये नव्हते, शहात्तर, हे सगळ्या ओ टी एस पी क्षेत्रातले महादेव कोळी दाखवलेले, मल्हार कोळी दाखवलेले आहे आणि ह्या सगळ्या लिस्टमध्ये होते. हा एक भाग झाला. आणि दुसरं गैरसमजातून
चालतं
हा साहेब काय काय झालं साहेब माहिती आहे का, एकोणीसशे एकवीस
मत आहे. आता समजा कुणबी प्रमाणपत्र आता मिळत आहे समजा, घरातल्या एखाद्याला मिळालं का आपोआप सगळ्यांना मिळालं. कोणी तर तसं मिळत नाही असं माझ्याकडे सगळीकडे तक्रार आहे, सगळीकडे फिरत असतात. मला जे विषय कळाले तो मला काही जास्त वॉस त्याची स्टडी मी क्लिअर सांगतो, माझ्याकडे बऱ्याच त्याच्या नोट्स आहेत म्हणजे मला लक्षात येतं की म्हणून मला एकदा असं वाटलं की हा विषयच एकदा समजून घ्या, मग पुढे आपण जाऊ त्यात, बरोबर का? कारण अधिकारी जे सांगतात की बाबा या वर्षाचं इथलं पाहिजे, त्या वर्षाचं तिथलं पाहिजे. मग कोळीमध्ये सुद्धा महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे कोळी आहेत, मुंबईत वेगळे, ठाण्यात वेगळे, नंदुरबारमध्ये वेगळे, नागपूरमध्ये वेगळे, गडचिरोलीमध्ये वेगळे, असे सगळीकडे प्रकार आहेत. याच्याविषयी आपलं काय म्हणणं सांगा, मग यांचं आपण ऐकू, मग पुढे कसं जायचं ते बघ. बोला.
पुरावे साहेब स्क्रीनवरती एकदा दाखवतो, पटापट जरासं दाखवलं असतं
तू तुला हे पाय, यांना सगळं माहिती आहे, यांना हेच हा, त्यामुळे यांना हे सगळं माहिती आहे, मलाही बऱ्याच गोष्टी माहिती आहे.
नाही, त्यांना दिलेले मी पुरावे. ठीक. आज आपण कोळी समाजाचे जे वेगवेगळे प्रॉब्लेम्स आहेत आणि त्यांना का सर्टिफिकेट का मिळत नाही आणि काय गैरसमज आहेत आणि आपण याच्यावरती काय केलं पाहिजे याविषयी मी बोलतो. आणि जे मला पॉवर पॉईंट दाखवायचं होतं ते ऑलरेडी मी आपल्याला दिलेलं आहे. काय तर साहेब आपल्या महाराष्ट्रामध्ये ओ टी एस पी आणि टी एस पी असे दोन भाग आहेत. तर टी एस पीमध्ये
मी सगळी बैठक बोलवलेली आहे, बरोबर आहे का नाही?
बरोबर
Yes sir.
नाही तर सगळे काय करतो, आमच्यातले बऱ्याच आमदारांना, खासदारांना, मंत्र्यांना तुम्ही पण भेटता, ते काय करतात, निवेदन घेतात, एक कलेक्टरला फोन करतो, उपोषणाला बसलेले असतात, उपोषण सोडा, यांना आश्वासन द्या, विषय संपला, एवढंच राहतो आपला.
बस बस.
पण याच्यातल्या बेसिक प्रशासन सुद्धा का देत नाही आपण समजून घेतलं पाहिजे. एकदा समजून घेतलं असेल तर त्याला काय फुलफिलमेंट केली पाहिजे ते आपण सांगितलं पाहिजे.
Yes sir.
त्यांना काय द्यायचं नाही अशातला थोडी भाग आहे, त्यांना काय फरक पडणार आहे, ऑलरेडी आहे सगळ्या प्रोव्हिजन, तर द्यायला काय अडचण आहे. जरा कोणाकोणाशी संबंधित आहे हा
सर, अ, जात पडताळणी करताना आपण ते अर्जदार यांचे जे आपल्याकडे पडताळणी प्रस्ताव प्राप्त होतात आणि अ, पडताळणी प्रस्तावामध्ये ते अर्जदाराने दिलेले पुरावे, त्याच्यानंतर आपण त्याचं जे काही सोशल
हो. हो. हे जरा व्हिडिओ व्हिडिओ.
कोळी नोंदी आहे म्हणून सगळ्यांना जर नाकारला, एक पण महाराष्ट्रामध्ये महादेव कोळी तुम्हाला सापडणार नाही, एक पण तुम्हाला महादेव डोंगर कोळी सापडणार नाही, एक पण तुम्हाला मल्हार कोळी सापडणार नाही. मी चॅलेंज देतो, तुम्ही महादेव कोळ्यांची नोंदी एकोणीसशे पन्नास पूर्वीच्या आदिवासी विकास विभागातनं आणून द्या, नसेल तर आम्ही तुम्हाला देतो हे सगळी कोळीच नोंदी आहे. त्यामुळे कृपया तुम्ही भेदभाव करू नका आणि हे सगळं इंग्रज काळातलं सगळं डाटा तुम्ही बघा. मग सोलापूर जिल्ह्यातले साडे दहा हजार महादेव कोळी गेले कुठं? त्याच्यानंतर तुमच्या बेरार प्रांतातली किंवा तुमच्या खानदेशमधलं तीस हजार आठशे दोन मल्हार कोळी गेले कुठं? ह्या सगळ्यांना आपण आपल्या गैरसमजातून वंचित ठेवलेलं आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. त्याच्यानंतर हे ब्रिटिश काळामध्ये हे सगळी कोळी नोंदी झालेले आहे, म्हणून आपण ओबीसीतली कोळी आणि एस टीतली कोळी कॅटेगराईज करत असताना फक्त एकच बघायचं आहे की ह्यांचे पूर्वज हे समुद्र किनाऱ्यावरून मायग्रेटेड झालेले आहेत का, हा एकच बघायचा. ह्यांच्या नोंदी सोनकोळी किंवा मच्छीमार कोळी आहे.